10/7/2025 रोजी कळवण तालुक्यातील भेंडी गावात नाथ सांप्रदायिक चौरंगीनाथ मंदिर यांचे भक्त प्रभाकर बाबा रौंदळ यांच्या मंदिरात आज गुरुपौर्णिमा निमित्तानं हजारो भाविक भक्त यांनी हजेरी लावली व परंपरेनुसार गुरुपूजन, पादुकापूजन केलं. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला होता. तरी ही परंपरा गुरुपौर्णिमेचा सण साजरा प्रभाकर बाबा 11 वर्षापासून नियमितप्रमाणे गुरुपूजन कार्यक्रम आयोजित करतात. त्यामध्ये प्रभाकर बाबा यांच्याकडे कुठलाही भक्त किंवा कितीही दुःखी माणूस आला तरी त्याला गुरुकृपाच्या आशीर्वादानं त्याला ठीक केलं जातं. जो भक्त रडत येतो तो परत जाताना हसत जातो. तरी त्याच्याकडून बाबा कुठल्याही प्रकारची गुरुदक्षिणा किंवा कुठल्याही प्रकारची आशा न बाळगता त्या व्यक्तीला मार्ग सुचवण्याचं काम हे बाबा करतात. अशीच नाथभक्त सेवा बाबांच्या हातून सदैव घडत राहावे हीच चौरंगीनाथ महाराज यांच्या चरणी प्रार्थना. जय चौरंगीनाथ. आदेश निर्भीड निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी सुभाष रौंदळ, कळवण.
आपलं शुभ नाव काय?
रोहित मधुकर चव्हाण.
कुठून आलाय?
डांग सोंदाने.
डांग सोंदाने भेंडीचा किती अंतर आहे?
20 किलोमीटर.
तुम्हाला काय वाटतंय मंदिरात येऊन?
मंदिरात येऊन प्रसन्न वाटतं.
तुमच्या काही सुखादुःखाच्या काही घडामोडी झाल्या इथं?
हो, झाल्यात.
तुम्हाला आनंद वाटला का काय?
इथला परिसरही चांगला आहे, त्याच्यानंतर वातावरणही फार चांगलं आहे, त्याच्यामुळे आनंद वाटतो.
या मंदिरापासून तुम्हाला काय अनुभव आला?
या मंदिरापासून भरपूर अनुभव आले, आनंदी आनंद वाटलो.
नमस्कार.
नमस्ते.
पण या देवाविषयी काय सांगू शकता?
देवाच का चौरंगनाथांची जागृत भूमी आहे आणि धर्मनाथ गुरुपौर्णिमा हा दरवर्षी सालाबादाप्रमाणे हा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात भाविक येतात, पार पाडतोय सगळ्यांचा.
काही महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे?
हो, भरपूर मोठा महाप्रसाद आयोजन केलेलं आहे.
किती लोकांचा महाप्रसाद आहे तरी
तर आज 1000-1200 मंडळींचा महाप्रसाद आहे. दिवसभर जे फिरून गेले ते अलग आहे.
ही सालाबाद प्रमाणे आता किती वर्ष चालू झालं गुरुपौर्णिमा?
गुरुपौर्णिमाला हे 10-11 वर्ष चालू असेल, 10-11 वर्ष चालू असेल.
आपलं गुरुवर्य कोण आहे?
खामकड्याचे दत्तू बाबा.
ते पण आलेले आहेत का?
नाही, ते 6 वाजता येतील.
ताई, आपलं शुभ नाव?
माधवी रौंद, माधवी रौंद.
मंदिरापासून काय वाटतं आपल्याला?
आम्हाला सुख शांती, जसं मंदिर आम्ही उभं केलं तसं सगळी समाधानी जाते.
सेवा करताना कुठे अडी अडचण येत का आपल्याला?
काहीच नाही.
बरं, नाना.
इकडे.
माझं नाव विशाल विलास ठाकरे आहे. मी राहणारा कळवणचा आहे, राहणार रामनगरचा आहे. तर मी इथं 2 वर्षापासून आलेलो आहे. तर मला अनुभव असा आलेला आहे, तर माझी एकदम बिकट परिस्थिती झालेली होती. तर मी बाबांकडे आल्यापासून माझीवाली एकदम परिस्थिती म्हणजे आज सोन्यापेक्षा पिवळे झालेलं आहे माझं.
किती दिवसापासून?
मला इथं मी 2-2.5 वर्ष झाले. बाबांचे संबंध माझे जुने होते पहिले, पण 2-2.5 वर्षापासून मी बाबांकडे आलो, माझं एकदम सोन्यापेक्षा पिवळं झालेलं आहे.
अनुभव आला?
हो, आदेश.
सगळं सुख शांती घरामध्ये.
हो, एकदम सगळं क्लिअर आहे. वडिलांचा ऍक्सिडेंट झाला होता, त्यावेळेस बी बाबांनी खूप मदत केलेली मला आणि सगळ्या सुखा दुःखात माऊलींचे आपले हजर असतात. आदेश. नमो आदेश. त्या विचारते ना बरी.
या महाप्रसादाचं आयोजन केव्हा केलं गेलं?
या महाप्रसाद योजना आम्ही एवढ्या 2-4-8 दिवसात, हे गुरुपौर्णिमा आहे त्याच्या निमित्त आहे. इथं नाही काही ते वर्षाच्या काठाला 5 ते 6 कार्यक्रम होतात. प्रदोष असू द्या, त्याच्यानंतर गुरुपौर्णिमा आली, त्याच्यानंतर मंदिरचं वर्धापन दिन आले, या गोष्टी त्याच्यामुळे आम्ही 5-7 कार्यक्रम होता आमचे वर्षाच्या काठाला. नाही काही तर 10-15 हजार लोक इथं अन्नदान होतच.
महाप्रसाद सगळ्यात महत्वाचं कोणतं दान आहे?
हो, महाप्रसाद. सगळ्यात महत्वाचं पहिलं अन्नदान आहे, दुसरं रक्तदान आहे, तिसरं कन्यादान आहे. तर इथं माऊलींच्या ह्याच्याने कन्यादान बी भरपूर होतात.
इथं लग्न वगैरे सगळं लागतं.
हो हो, ते बी माऊलींच्या नेतृत्वाखालीच लागतात. बाकी सगळं हे जेवढं या माऊलींनीच हे केलेलं आहे.
वर्षात किती दिवस, किती वेळेस कार्यक्रम ठेवता तुम्ही?
वर्षातून 4 ते 5 कार्यक्रम होऊन जातात.
गुरुपौर्णिमा, अजून?
गुरुपौर्णिमा, त्याच्यानंतर प्रदोष असू द्या, त्याच्यानंतर मंदिरचं वर्धापन दिन असू द्या, असे छोटे मोठे कार्यक्रम चालूच राहतात.
चालू राहतात.
हो, आणि कोणाचं एखाद्या गरीबाचं कार्य असू द्या, असं एखादा गरीब दुबळा असला तर ते माऊलींचेच सहकार्य करून लग्न लावून देतात.
हा जो महाप्रसाद तुम्ही बनवतात, कसा सार्वजनिक बनवता का कसं काय?
हो, जे भक्त लोक येतात ते काही करतात, त्याच्यामध्ये आमचे जे काही भक्त मंडळी तेच करतात सगळे. काहींचं वाटलं तर माऊलीं ते करतात, त्यांचाही राहतं सहभाग.
त्यांचं काही नाव इथं जाहीर करता का?
नाही नाही, तसं काहीच नाही.
नाही.
नाही नाही. आणि इथं कुठल्याही प्रकारचा 1 रुपया घेतलेला जात नाही. इथं पैसा लागत नाही. इथं फक्त नाही, 1 रुपया लागत नाही.
बाबा पैसे वगैरे घेतात का?
मला आज 2 वर्ष झाले, आम्हाला त्यांनी भरपूर सहकार्य केले. शून्यातून वरती काढणारा फक्त आमचा एक का तोच म्हणजे आमचे गुरु ते प्रभाकर रौंदळ.
असे भरपूर चेले आहेत त्यांचे, कमीत कमी हजारो चेले असतील. हा, कोणी बाहेर आहे, कोणी इथं आहे आसपासचे. आज गुरुपौर्णिमा आहे म्हणून जेवढे आहेत तेवढे आले आहेत, बाकीचे आहेत तिकडे ज्याच्या त्याच्या.
प्रभाकर बाबाविषयी तुम्हाला काय काय अनुभव आले?
मला अनुभव भरपूर आलेले आहेत, कारण की ज्या टायमाला माझ्या वडिलांचा ऍक्सिडेंट झाला ना, त्या टायमाला मी 7, 8, 10 लाख रुपये खर्च केलेले होते. तर त्या टायमाला माझ्याकडे एक रुपया नसताना माऊलीने ते मला स्वतः घेऊन गेले. माझ्या वडिलांना त्यांनी स्वतः काय केलं असेल भगवंताच्या कृपेने त्यांनी मला गुण दिलेला आहे. त्या दिवसापासून त्यांचे पाय धरले, त्या दिवसापासून मी त्यांचे पाय धरले, त्या दिवसापासून मी आज खूप वरती हे केलेलं आहे. आज माझी खूप प्रगती चांगली झालेली आहे आज.
बाबांच्या आशीर्वाद आहे.
हो, 100% चौरंगीनाथांच्या आशीर्वादाने आणि आमच्या गुरुच्या आशीर्वादाने आज सगळं सोन्याचं चांगलं पिवळं आहे आमचं. नमो आदेश.